मित्रांनो, खंबाटकी घाट हा पुणे आणि सातारा याच्यामध्ये असलेला खंडाळा तालुक्यातील एक घाटाचा भाग आहे. या घाटातून NH 48 हा राष्ट्रीय महामार्ग पुढे दोन भागांमध्ये विभागला जातो. सातारा पुणे साईडला प्रवास करताना तर या घाटातून जाण्याशिवाय पर्याय नसतो. सोबतच पश्चिम महाराष्ट्रातील काही महत्त्वाची पर्यटन स्थळं बघायला जातानाही या घाटाचा वापर करावा लागतो. घाट असल्यामुळे इथला रस्ता वळणावळणाचा तसेच डोंगराळ भागात आहे. या भागातून वाहनांची ये जा मोठ्या प्रमाणावर होते आणि त्या मानाने हा रस्ता लहान आहे. इथे एक बोगदा बांधलेला आहे, तरीही घाटाच्या रस्त्यावरून होणारे अपघात टाळण्यासाठी कमी वेळात pune satara अंतर गाठण्यासाठी इथे सहा पदरी मोठा रस्ता बांधकामाचं काम सरकारने हाती घेतलं आहे. तर नेमका हा रस्ता कसा असेल, इथे बोगदासुद्धा असेल का आणि हे प्रोजेक्ट कधीपर्यंत पूर्ण होईल याविषयी सविस्तर माहिती पाहूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खंडाळा तालुक्यातील खंबाटकी घाटात सध्या दोन पदरी रस्ता आहे. पुढे त्याच रस्त्यावर एक बोगदा आहे, ज्या बोगद्यामुळे पुणे कोल्हापूर रस्ता वेगळा होतो. खंबाटकी घाटाला पर्याय म्हणून सध्याचा एक एकेरी बोगदा डोंगर रांगेतून बांधण्यात आला आहे. साताऱ्याकडून पुण्याकडे येणाऱ्या वाहनांना हा रस्ता वापरता येतो, पण पाचगणी, महाबळेश्वर इत्यादी ठिकाणी जाणारे लोक खंबाटकी घाटाचाच वापर करतात. महाबळेश्वर आणि पाचगणी ही महाराष्ट्रातील काही प्रमुख पर्यटन स्थळांपैकी आहेत. यासोबतच सज्जनगड आणि कास पठार देखील आहे, जिथे दरवर्षी हजारो लोक भेट देतात आणि ह्या ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा खंबाटकी घाट ओलांडावा लागतो. म्हणूनच हा घाट सातारा पुणे प्रवासाचा महत्त्वाचा भाग आहे. पण सध्याच्या रस्त्यावरून काही अडचणी प्रवाशांना फेस कराव्या लागतात. एखादं अवजड वाहन मध्ये अडकलं तर चालकाला कसरत करावी लागते. अनेकदा उंचीने मोठी वाहने सामान भरून या घाटाच्या टनेलमधून इतके सहजपणे जाऊ शकत नाहीत. त्यामुळे खंबाटकी घाट एकदा पार झाला की लोक सुटकेचा निश्वास सोडतात, अशी परिस्थिती आहे. या घाटामधून जवळपास 50 ते 60 हजार वाहनं दररोज धावतात. अनेकदा इथे वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. साताऱ्याकडून पुणे मुंबईला येण्यासाठी सध्या 2 लेनचा एक बोगदा आहे. इथून पुण्याकडे जाताना एकेरी वाहतूक होते, त्यामुळे सध्याच्या बोगद्यातून सातारा पुणे अंतर पार करायला वेळ लागतो. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन NHAIने खंबाटकी घाटामध्ये 6 पदरी रस्त्यासोबत दुहेरी बोगदा प्रकल्प हाती घेतला आहे. या प्रकल्पासाठी खासदार उदयनराजे भोसले यांनी विशेषतः सरकारचे लक्ष घाटाकडे वेधून घेतले. या प्रोजेक्टची सुरुवात 28 फेब्रुवारी 2018मध्ये झाली होती. 926 कोटी रुपये एवढा खर्च असलेला हा प्रोजेक्ट pune satara मार्गावरील बेळ इथून सुरू होईल तर खंडाळा इथे संपेल. प्रत्येकी 3 लेन असलेल्या 2 बोगद्यांचा हा प्रोजेक्ट असणार आहे. वाहन चालक आणि प्रवाशांचा प्रवास सुरक्षित व्हावा यासाठी आवश्यक त्या सर्व सुविधा विकसित करण्यात येतील. या रस्त्यामुळे मालवाहू अवजड वाहनांना सोयीस्करपणे प्रवास करता येईल, त्यामुळे व्यापार वाढेल आणि लोकांच्या आर्थिक विकासात फरक पडेल. मित्रांनो, तर हा होता खंबाटकी घाटाविषयीचा सविस्तर व्हिडिओ. तुम्हाला आणखी कुठच्या विषयावर माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.